विषय सामान्य विज्ञान, घटक उष्णता. यामध्ये आज आपण पाहणार आहोत उष्णतेचे अभिसरण. द्रव पदार्थामध्ये उष्णतेचे अभिसरण कशा पद्धतीने होते ते प्रत्यक्षात प्रयोगाद्वारे आपण समजून घेऊया. आता जसं या कॅनमध्ये मी थंड पाणी घेतलेलं आहे, गरम झालेलं पाणी आणि थंड पाणी याच्यामध्ये काय फरक आहे ते आपण प्रत्यक्षात कृतीद्वारे समजून घेऊया. या बॉटलमध्ये मी गरम पाणी घेतो. या काचेच्या बॉटलमध्ये मी गरम पाणी घेतलं आणि या कॅनमध्ये थंड पाणी आहे. थंड पाण्यामध्ये जर गरम पाणी टाकलं तर काय होते ते आपण प्रत्यक्षात पाहूया. बघा, ते गरम पाणी वर येत आहे. हे जे रंग दिसत आहे तो गरम पाण्याचा आहे, गरम पाणी आहे. या प्रयोगाद्वारे निरीक्षणाद्वारे पहा तुम्ही, गरम झालेलं पाणी सरळ वर येत आहे, म्हणजे त्याची घनता कमी झाली. उष्णतेमुळे पाण्याची घनता कमी होते. काय निरीक्षण होत आहे तुमचं? त्यामधून कलर निघत आहे, म्हणजे कलर निघत आहे म्हणजे गरम पाणी निघत आहे.
हो.
आणि ते खाली चाललं का वरच्या थरावर चाललं?
वरच्या.
वरच्या थरावर का चाललं? कारण त्याची घनता कमी आहे.
कमी आहे.
गरम झालेलं पाणी वरच्या थरावर येत आहे कारण त्याची डेन्सिटी कमी झाली.
हो.
ज्या रेणूला आपण पाण्याच्या उष्णता देऊ ते रेणू हलके होतात, ते वरच्या थरावर जातात आणि वरच्या थरावरची ज्या रेणूची घनता जास्त असते ते खाली येतात. अशा पद्धतीनं पाण्याचं तापमान, संपूर्ण पाण्याचं तापमान वाढते. या पद्धतीला म्हणतात उष्णतेची अभिसरण. आता इथं गरम पाणी घेतलं मी, या बॉटलमध्ये थंड पाणी घेतलं. आता याचं तापमान पाहू आपण. या गरम पाण्याचं तापमान किती आहे? 30-35 डिग्री सेल्सिअस आहे. आणि या थंड पाण्याचं तापमान किती आहे? 20 डिग्री सेल्सिअस आहे. थंड पाण्यामध्ये गरम पाणी टाकल्यानंतर जी प्रक्रिया घडली तीच प्रक्रिया गरम पाण्यामध्ये थंड पाण्याची जर बॉटल ठेवली तर होईल का? काय होईल? आता या पाण्याची घनता जास्त आहे या पाण्यापेक्षा, आता त्या पद्धतीनंच वर येईल का? बॉटल मधलं पाणी वर जात आहे का?
नाही.
निघणारच नाही. तो खूप छान प्रश्न केला तू आणि त्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला मिळालं. थंड पाणी या छोट्याशा बॉटल मधील पाणी थंड होतं, त्याची घनता जास्त होती आणि या पूर्ण पॉट मधलं पाणी गरम होतं, उष्ण होतं, त्याची घनता कमी होती आणि या छोट्या बॉटल मधल्या पाण्याची घनता जास्त होती. आता तेथून त्या छोट्या बॉटल मधून पाणी निघत. परीक्षा नळी थोडीशी तिरपी केली, उष्णता इथं नाही देणार, उष्णता इथं देतो. मग खालचं पाणी तापेल का?
नाही.
काय वाटते? तुम्ही निरीक्षण करा, काय घडेल आणि काय नाही घडेल. त्याचं तापमान मगाही 20 होतं, आताही 20च आहे. काय झालं या ठिकाणी पहा, तुम्ही निरीक्षण केलं तर मगाही खालच्या पाण्याचं तापमान 20 डिग्री सेल्सिअस होतं, आताही 20 डिग्री सेल्सिअस आहे. असं का झालं? जेव्हा पाण्याच्या या भागावर मी उष्णता दिली, इथचं पाणी गरम होत गेलं, पाणी खालून वर गरम होते. इथं उष्णता दिल्यामुळे इथचे रेणू हलके झाले आणि ते बुडबुडीच्या स्वरूपात बाहेर निघून गेले, आतमध्ये जाणार नाही, कारण या पाण्याची घनता जास्त होती. यामध्ये काही आपण कलरचं पाणी घेतलं, याला उष्णता दिल्यानंतर ज्या ठिकाणी आपण उष्णता देतो त्याचे पाण्याचे रेणू गरम होतात. गरम झाल्यामुळे त्याची डेन्सिटी कमी होते. त्या पाण्याची घनता कमी झाली की तो वर येतो, तो वर आला की मग त्याची जागा ज्याची घनता जास्त असते तो रेणू त्याची जागा घेतो. याला हीट देऊन पहा. उष्णता दिल्यानंतर एकदा पाण्याचे रेणू गरम झाले त्याची घनता कमी होते. अशा पद्धतीनं संपूर्ण पाणी जेव्हा गरम येते मग ते उकळायला लागते. या क्रियेला म्हणतात कन्व्हेक्शन ऑफ हीट. तर आपण पाहणार आहोत प्रक्रिया आणि घटना स्पष्ट करतात उष्णता संक्रमणाचे प्रकार. खालच्या थरावर जे पाणी आहे ते सर्वात पहिले गरम होतात, नंतर ते झालेले रेणू वर जातात, वरून थंड रेणू खाली, खालून वर, अशा पद्धतीनं संपूर्ण पाणी गरम येतात. या पद्धतीला म्हणतात कन्व्हेक्शन ऑफ हीट, उष्णतेचे अभिसरण. एक प्रश्न विचारतो मी. राधाने एका पातेल्यात दूध गरम करायला ठेवलं, ते दूध खालीलपैकी कोणत्या पद्धतीने तापेल? चार पर्याय देतो बघा. उष्णतेचे वहन, उष्णतेचे प्रारण, उष्णतेचे अभिसरण आणि यापैकी नाही.
उष्णतेचे अभिसरण.
आपण काय शिकलो? उष्णतेचे
अभिसरण.